नवरा म्हणजे नवरा असतो. बायकोच्या हातातला तो भोवरा असतो. बायकोचं प्रेम मिळवताना त्याची पिळवणूक फार होते. तिच्या प्रेमापोटी काम करताना त्याची छळवणूक फार होते. कधी कधी ऑफिसमधून घरी येताना ते गजरे आणावे लागतात अन रोज तिचे ते रट्याळ नखरे पाहावे लागतात. काय मिळल खायला ते गप खावं लागतं. खाताना अहो हसऱ्या चेहऱ्याने तिच्याकडे पाहावं लागतं. तिच्या रुसव्याचं फुगव्याचं कारण कधी कधी कळत नसते. अन तिच्याशिवाय आपल्या आयुष्याचं पान मात्र वळत नसते. बायको अन आईच्या भांडणात मरण मुलाचेच होत असते. तेव्हा त्याच्या मनाला समजणारे तिसरे तिथे कोणी नसते. टीव्हीवरचे ते डेली सोप बळजबरीने पाहावे लागते. त्या डेली सोपमुळे बातम्या तर सोडाच, पण सालं क्रिकेटलाही मुकावे लागते. मी सांगते की हो, नवरा म्हणजे नवरा असतो. आईने जपलेला अन बायको ने फिरवलेला तो भोवरा असतो. बाहेर कितीही सुंदरी पाहिल्या तरी आपल्या घरी मात्र आपली सुंदरी असते. बरी का होईना पण आपली बायको ही आपली परी असते. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.